नमस्कार, मी ज्योती. आजच्या व्हिडिओमध्ये मी चिकनची भाजी दाखवणार आहे रशेची. किती छान लाल कलर आलाय बघा. फक्त आंबारी मिरची वापरली आहे लाल. हे 500 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे मी, अर्धा किलो स्वच्छ करून धुवून घेतलेलं आहे. हा एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे मी. आणि हे लाल मिर्च पावडर आहे 2 चमचे, जी आंबारी मिरची ती. हे हळद आहे 1 चमचा आणि खोबरं आणि कांदा भाजून सुक्कं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आणि हा 1 चमचा काळा मसाला आहे, सवईचा काळा मसाला आहे जो बाजारात भेटतो. हे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे. आणि हे चिकन मसाला 1 चमचा. 2 टोमॅटो घेतलेले मी बारीक चिरून. कढईत मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि कांदा टाकते. कांदा जास्त भाजणार नाही, थोडाच कांदा भाजणार आहे मीडियम साईजला. आता हळद टाकते आणि आता चिकन टाकते आणि थोडं चमच्याने त्याला खालीवर करून मिक्स करून घेणार. त्याच्यावरती ताट ठेवून परत पाणी पण टाकणार आहे, कारण गरम पाण्याने भाजी चांगली होती. मीठ टाकलंय मी. चांगलं मिक्स करून घेणार. ताट ठेवून त्याच्यावर पाणी टाकते, कारण पाणी पण गरम होतं ना, मग गरम पाणी भाजीला चालतंय चांगलं टाकायला. थोडं खालीवर करून त्याच्यावर टोमॅटो टाकणार आहे. परत मिक्स करून परत ताट ठेवून थोडा वेळ, थोडे टमाटे गाळा होईपर्यंत. टमाटे गळून गेले सगळे. आता पूर्ण टमाटे गळाले आणि पाणी टाकलंय मी. थोडं मिक्स करून परत ताटावर पाणी टाकल, म्हणजे तेही गरम होईल. दुसरं पाणी पण टाकलंय मी थोडी उकळी आल्यावरती. आता मी दुसऱ्या गॅसवरती कढई ठेवून इकडं फोडणीची तयारी करते. दुसऱ्या गॅसवर कढई ठेवली मी फोडणी घालायला. त्याच्यात 3 चमचे तेल टाकते मी. तुम्हाला जसं तेल लागन तसं तुम्ही टाका.
ताटावरती पण पाणी टाकलंय परत गरम करायला, भाजीत सोडायला. नंतर 3 चमचे तेल टाकलंय मी आणि ती पेस्ट टाकली, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली. ती थोडी परतून झाली की लाल मिर्च पावडर टाकणार 2 चमचे. परतून घेणार चांगलं. त्याच्यानंतर कांदा खोबरं त्याचा मसाला टाकणार आहे. हे सुकंच मसाला वाटून घेतलेला आहे मी. फक्त कांदा आणि खोबरंच वाटलेलं आहे भाजून. कांदा जास्त भाजला होता आणि खोबरं कमी भाजलं होतं. आता हा सवईचा काळा मसाला टाकते 1 चमचा आणि चिकन मसाला पण 1 चमचा टाकते. आता ते पूर्ण मिश्रण भाजीच्या ह्याच्यात टाकते. आणि जे ताटावरचं गरम पाणी आहे ना ते या कढईमध्ये टाकते, कारण पाणी पण गरम आहे, कढई पण गरम आहे आणि पाणी पण चांगलं गरम होईल अजून. गॅस चालूच ठेवलेला आहे मी. हे कढईतलं पाणी पण त्या भाजीत टाकणार आहे, कारण भाजी थोडी कच्ची असेल. आता बारीक गॅसवरती पुन्हा ताट ठेवन, अर्ध झाकण ठेवल त्याच्यावरती आणि गॅस बारीक करते. एक 5 मिनिटानंतर बघा 1-2 उकळ्या छान आल्या. भाजी चांगली शिजली आहे. चला भाजी तयार आहे वाढायसाठी. बघा किती छान कलर आलाय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. किती छान कलर आलाय ना भाजीला. धन्यवाद.